श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मकर संक्रांत आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर बघा, आज संध्याकाळी आपल्याला दिव्याचा एक अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. दिव्यामध्ये आज संध्याकाळी आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात त्या इच्छा पूर्तीसाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, पण काय होतं ना की काही या नकारात्मक शक्ती असतात या आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करून देत नाही. तर आज जे काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत ते सर्व उपाय अतिशय प्रभावी असे आहेत. तर सर्व उपाय तुम्ही आवर्जून करा. अगदी एक एक दोन दोन मिनिटांमध्ये होणारे उपाय आहे, पण नक्की तुम्ही आवर्जून करा, याचा खूप छान फायदा तुम्हाला सर्वांना होईल. आता आजचा जो हा उपाय आपण बघत आहोत तर हा कशासाठी, तर आपल्या मनातल्या ज्या काही कठीण इच्छा असतात त्या पूर्ण होत नाही आणि आपले जे मनी ब्लॉकेज असतात, मनी ब्लॉकेज म्हणजे काय, आपण कष्ट करतो पण त्या कष्टाच्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये पैसा येत नाही. म्हणजेच काय, आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात, दारिद्र्य असतं, दुःख असतं, वाईट भोग असतात, म्हणजेच मागच्या जन्माचे काही भोग असतात, यामुळे या अडचणी आपल्याला येत असतात. आणि कष्ट करून सुद्धा जर आपल्याला या गोष्टींचा फायदा होत नसेल तर त्यासाठीच आपल्याला हे पवित्र असे उपाय आपल्याला या पवित्र अशा तिथींना करायचे असतात. तर आजचा हा उपाय तुम्हाला आवर्जून आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही आज जर चालू केला तर नक्की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये फरक जाणवेल की सर्व दुःख, भोग, अडचणी, दारिद्र्य सर्व दूर झालेलं असेल आणि घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार झालेलं असेल. मकर संक्रांती हा खूप मोठा दिवस असतो. मकर संक्रांतीपासूनच शेतीच्या हंगामाला सुरुवात होत असते. म्हणजेच काय, शेतीचे मध्ये जे का पिकं येत असतात तर त्या पिकांच्या कापणीला सुरुवात होत असते. मकर संक्रांत ही संपूर्णपणे सूर्याच्या वर्चस्वाखाली येत असते. सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो तर त्यामुळे सूर्याच्या वर्चस्वाखाली ही मकर संक्रांत येत असते. आपल्या जीवनातील म्हणजेच आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह जर मजबूत असेल तर कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता ही आपल्याला राहत नाही. आपलं जीवन हे नेहमी सूर्यासारखंच चमकतं राहतं. तर त्यासाठीच आपल्या जीवनामध्ये सूर्यग्रह जर थोडाफार कमजोर असेल तर तो कमजोरपणा त्याचा दूर करण्यासाठी आणि तो सूर्य आपल्या जीवनामध्ये म्हणजेच आपल्या कुंडलीमध्ये त्याची जागा तो सोडणार नाही अशा पद्धतीचा हा जो उपाय तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घराकडे आकर्षित होईल. आता हा उपाय कधी करायचा तर संध्याकाळी पाच नंतर तुम्ही कधी हा जो उपाय तो करू शकता. तर उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा दिवा तुपाचाच असावा. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी जर आपण तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर तो उपाय अगदी प्रभावी असा ठरत असतो. आता तुम्हाला हा जो उपाय तो तो तेलाचा करता येणार नाही, त्यामुळे तूप असेल तर तुपाचाच हा जो उपाय तो तुम्हाला करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा, दिव्यामध्ये लांब वात टाकायची आहे आणि दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर दालचिनी असते ना, तर त्या दालचिनीची पावडर करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि दोन लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहे. आपल्या जीवनातील जे काही त्रास आहेत तर ते माता लक्ष्मीला तुम्हाला सांगायचे आहे. आता देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावता तर तो सेपरेट असावा आणि हा जो उपायाचा दिवा आहे तर तो सेपरेट असावा. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. किती वेळेस तर तुम्हाला जमल तेवढ्या वेळेस करा, एक वेळेस करा, तीन वेळेस करा, पाच वेळेस करा, पण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण एक वेळेस हे खूपच कमी होऊन जातं. त्यापेक्षा तुम्ही तीन वेळेस करा, पाच वेळेस करा किंवा सरळ तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या आणि तुम्ही फक्त तिथे हात जोडून बसले तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. तुम्हाला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. आता हा उपाय तुम्हाला आजपासून सलग किती दिवस करायचा आहे तर अकरा दिवस तुम्हाला सलग हा जो उपाय आहे आजपासून करायचा आहे. आता मध्ये जर सुतक पिरियड्स वगैरे आलं तर ते दिवस स्किप करा आणि पुढं आपली जी काही सेवा झालेली असेल पाच दिवसाची तर पुढचे पाच दिवसाची सेवा तुम्ही सहा दिवसाची सेवा कंटिन्यू करू शकता. आणि आत्ता जर सुतक पिरियड्स असेल आज तर आज तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यानंतर तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा कोणत्याही मंगळवारपासून हा उपाय जर तुम्हाला करायचाच असेल तर तुम्ही करू शकता. तर अगदी साधा आणि सोपा हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. अकरा दिवस कंटिन्यू तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती कंटिन्यू ठेवायची आहे. आता संध्याकाळी आपण हा उपाय करणार आहे, त्यामुळे रोज संध्याकाळी अकरा दिवस तुम्हाला ही हा जो उपाय तो तो करायचा आहे. आणि रोज दिवा स्वच्छ करायचा, रोज दिव्यामध्ये नवीन तूप टाकायचं, नवीन दालचिनीची पावडर आणि ल नवीन लवंग. अगोदरचं जर सामान दिव्यामध्ये शिल्लक असेल तर ते निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो करायचा आहे आणि रोज संध्याकाळीच करायचा आहे. असं करायचं नाही की सकाळी केला संध्याकाळी केला, असं अजिबात करायचं नाही. रोज संध्याकाळीच तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.